नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी आलेली आहे, कारण PM किसानचा 20वा हप्ता जमा झालेला आहे. तुम्हाला SMS आले का? होय मित्रांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता अखेर आत्ता इतक्यात जमा झाला आहे. तुम्हाला जमा झाला नसेल तर काळजी करू नका, कारण तुमच्या खात्यावरती देखील पुढील 20 ते 25 मिनिटात पीएमचा 20वा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, देशभरातील शेतकरी 20व्या हप्त्याची वाट बघत होते. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहार येथून पंतप्रधान किसान योजनेचा 19वा हप्ता जारी केला होता. या हप्त्याला आज बरोबर 4 महिने झाले असून देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यावर 20वा हप्ता अखेर जमा करण्यात आला आहे. काय तुम्हाला जमा झाला नाही तर काळजी करू नका, कारण आम्ही तुम्हाला काही माहिती सांगणार आहोत, जेणेकरून तुमच्या खात्यावर देखील 20 ते 25 मिनिटात पीएमचा 20वा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, तुम्ही फार्मर ID काढली नसेल तर तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्ही फार्मर ID काढली असेल तर तुम्हाला 100% पीएमचा 20वा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, पुढील 20 ते 25 मिनिटात पीएमचा 20वा हप्ता मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा होणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणाऱ्या 26 जून 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, अशी माहिती आता समोर येते. धन्यवाद.